तर MCA अध्यक्षपदी Ajinkya Naik हे विजयी झालेले आहेत. निवडणुकीत अजिंक्य नाईक यांचा बिनविरोध त्यांची निवड झालेली आहे. अध्यक्षपदाच्या शर्यतीतून इतरांची माघार, त्यामुळे अजिंक्य नाईक हे अध्यक्षपदी त्यांची बिनविरोध निवड झाली आहे. राजकारणात क्रिकेटमध्ये राजकारण आणत नाही असं प्रसाद लाड यांनी म्हटलंय. सर्व एकत्र येऊन क्रिकेटसाठी काम करू असंही विधान प्रसाद लाड यांनी केलंय.
मुंबई क्रिकेट असोसिएशन देशामध्ये एक महत्वाची भूमिका बजावते. माननीय मुख्यमंत्री असतील किंवा शरद पवार साहेब असतील, त्या दोघांचं म्हणणं झालं की कुठेतरी मुंबई क्रिकेटमधलं जे आपलं क्रिकेट आहे, जी रिच हिस्ट्री आहे, जी लिगसी आहे, ती कुठेतरी चांगल्या प्रकारे पुढे नेली पाहिजे. एक कंटिन्युटीसाठी म्हणून आम्हाला सर्वांना दोन्ही नेत्यांनी सपोर्ट केला आणि आशिषजींनी सुद्धा या गोष्टीला सपोर्ट केला.
खरं तर क्रिकेटमध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचं राजकारण आणत नाही, त्यामुळे त्यांनाही अध्यक्षपदाचा कार्यकाळ हा 11 महिन्याचाच मिळाला आणि त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे काम केलं होतं. त्यामुळे पुढच्या 3 वर्षाच्या कार्यकाळात जे जे अमोल काळेजींचं उरलेलं कार्य होतं ते अजिंक्यजी निश्चितपणे पुढे नेतील ही मला खात्री आहे. यामध्ये सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, आपले महाराष्ट्राचे नेते सन्माननीय पवार साहेब असतील, या दोघांचाही या क्रिकेटवरती फार बारकाईने लक्ष असतं. आशिषजींचं देखील याच्यामध्ये फार बारकाईने लक्ष असतं.
आव्हाडसाहेब, अध्यक्षपदाचा अर्ज जरी मागे घेतला असाल तरी उपाध्यक्षपद जे तुम्ही याआधीही भूषवलेले आहे त्यासाठी तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात आहात.
ठीक आहे ना, आता एक अर्ज आहे माझ्या विरोधात राहिला आहे आणि शेवटी जनमताचा आदर करायचा असतो. आपले जे वोटर्स आहेत, जे मतदार आहेत, तो मतदार राजा आहे, तो योग्य निवड करेल.
कारण 5 महत्वाच्या पदांसाठी तुमचे अर्ज होते.
हो, इच्छुक होतो, पण वरिष्ठ लोक जे सांगतात ते शेवटी ऐकायचं असतं. आणि हे काय 1 वर्ष 2 वर्ष 3 वर्ष सगळं बदल असतं. त्यामुळे त्याच्यावरनं एवढं मोठं काय असं विचार करत आपल्याकडे हे गेलं ते आलं. शेवटी गेल्या वेळेला अजिंक्य जेव्हा उभे होते तेव्हा मला लोक सांगितले तुम्ही फॉर्म भरा. तेव्हा मी विचार काय केला, आमदार होतोय ना, आपण हळूहळू पुढे जायचं.